वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झालेला आहे. अर्धा तास झालेल्या पावसामुळे या ठिकाणी मोठं नुकसान झालेलं आहे. वादळी वाऱ्यामुळे बहुतांश भागामध्ये विजेच्या तारा पडल्यामुळे वीज पुरवठा खंडित झालाय. तर अनेक घरावरचे पत्रे उडून गेलेले आहेत. अगदी सकाळपासूनच जिल्हाभरामध्ये ढगाळ वातावरण होतं आणि या पावसामुळे वातावरणामध्ये गारवा निर्माण झालेला असला तरी नुकसानीमुळे शेतकरी आणि सामान्यांची चिंता वाढलेली आहे. लातूर जिल्ह्यातल्या किल्लारी परिसरामधील आपण हे दृश्य पाहतोय. तर तिकडे धाराशिव जिल्ह्यामधील काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झालेला आहे. तर कळंबसह धाराशिव परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह अद्यापही पाऊस सुरूच आहे. या अवकाळी पावसामुळे शेत शिवारात पाणी पाणी साचलेलं आहे. तर अवकाळी पावसामुळे आंब्यासह इतर फळ पिकांचं नुकसान होण्याची भीती वर्तवली जाते. धाराशिव जिल्ह्यामधील काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह मोठा पाऊस झालेला आहे. तर कळंबसह धाराशिव परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह हा पाऊस सुरू आहे. या अवकाळी पावसामुळे शेत शिवारात पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तर अवकाळी पावसामुळे आंब्यासह इतर फळ पिकांचं देखील मोठं नुकसान होण्याची भीती वर्तवली जाते.